सर्व ग्रामस्थ असेल, आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गावच्या वतीने लोकनेते सरपंच विजयराव सातकर यांना विनंती करतो की आपण आपल्या मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
सुस्वागतम. ग्रुप ग्रामपंचायत कान्हे, कान्हे ग्रामस्थ आज या ठिकाणी साधारण नऊ दोन हजार नऊ पासूनचा मागणीचा प्रवास सातत्याने ग्रामस्थ असतील, आंधळ मावळातील सर्वच नागरिक असतील, ज्यांनी या कामासाठी सातत्याने पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला यश आलं, ते या विभागाचे खासदार संसदरत्न माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या रूपाने, यांच्या सातत्याने केलेल्या पाठपुराव्याने खरोखर या ठिकाणी असं म्हणावं लागेल की या सुवर्णयुग या भागाचा उज्ज्वल भविष्यासाठी हा उड्डाणपूल या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने संसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे, या विभागाचे तालुका प्रमुख, व्यासपीठावर सर्व नागरिक आणि बंधू भगिनी उपस्थितांमध्ये सर्वच आजी माझे सभासद, विविध पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी प्रथमतः आपलं सर्वांचं या कान्हेनगरीमध्ये स्वागत करत असताना अत्यंत चांगला निर्णय या ठिकाणी झालेला आहे. हजारो एकरचं क्षेत्र या परिसरामध्ये आज आपण पाहिलं की वंचित राहिलेलं आहे, की त्या ठिकाणी विकास होऊ शकलेला नाही आणि तो जर विकास झाला तर या भागाचं नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशीचं मावळ तालुक्याचं या ठिकाणी औद्योगिकरण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि असा एक चांगला निर्णय मुंबईपासून साधारण पुण्यापर्यंत सर्व ओव्हरब्रिज या ठिकाणी केंद्रातील नरेंद्र भाई मोदी यांचं सरकार असेल, आपले खासदार संसदरत्न माननीय श्रीरंग आप्पा बारणे असतील, यांनी सातत्याने या भागाचा विकास करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यातून हा पहिला म्हणलं तर हा मौलाचा दगड ठरणार आहे की या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं काम उभं राहतंय. आपण पाहतोय सगळ्या ठिकाणी रस्ते होत आहेत, ड्रेनेजचे काम होत आहे, अनेक विविध विकास कामं होत आहेत, परंतु अशा मोठाले प्रकल्प जर या भागामध्ये आले तर नक्कीच या भागाचा, या परिसराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आपणलाही पुढे घाई आहे, त्यामुळे मी या शहराच्या वतीने, कान्हे गावाच्या वतीने, उपस्थित सर्व नागरिकांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देईल की आपण या ठिकाणी आलात आणि हे चांगलं काम सुरू केलं, त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीने आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी योगदान दिलंय त्यांचं योगदान हे कायम स्मरणात राहील अशा पद्धतीचे या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व व्यावसायिक बंधूंचं गाऱ्हाणे ज्यांनी वेळोवेळी आपण जवळ मांडलं आणि त्या गाऱ्हाण्याचा स्वीकार करून
आपण
सुरू करा.
खूप मोठा निर्णय या ठिकाणी घेतला, त्यामुळं त्यांचं जे समाधान झालं आहे, म्हणून सर्व व्यावसायिकांच्या वतीने या ठिकाणी आपणचा सन्मान होतो. मी सर्व व्यावसायिकांना विनंती करतो की आपण स्टेजवरती येऊन आपणचा सन्मान करायचा. काय आलं माहिती ना?
कान्हे रेल्वे उड्डाणपूल भूमिपूजन मावळचे महासंसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे आणि व्यावसायिकांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
बापू,
दादा समोर.
तर
हॅलो हॅलो हॅलो. यानंतर आपण सर्वांना आपल्या सर्वांना महासंसदेचे खासदार श्री बाबा बारणे साहेब मार्गदर्शन करतील.
आप्पा इथं जरा अंधार येतो, इथंच उभा राहा ना, इथं. हा ते
बापू परत.
झालं का? बस. रेल्वे जाऊ दे.
बोला आप्पा, येतो आवाज.
मावळ तालुक्यातील गेले अनेक वर्ष मावळ तालुक्यातील कान्हे जांभूळ पुढे एम I D सीला टाकव्याला जोडणाऱ्या रेल्वे ओव्हरब्रिजच्या बाबतीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून मागणी होती आणि त्या मागणीच्या अनुषंगानं आज या रेल्वे उड्डाण पुलाचं भूमिपूजन या ठिकाणी होतंय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित असलेले तालुक्याचे बीडीओ कुलदीप प्रधान, शिवसेनेचे आमचे जिल्हा प्रमुख राजाभाऊ खांडभोर, तालुका प्रमुख राम सावंत, उपतालुका प्रमुख सोमनाथ कोंडे, या ठिकाणी उपस्थित असलेले विजय सातकर, राजेंद्र सातकर, विलासनाना सातकर, किशोर सातकर, सुनील आगवणे, अमित कुंभार, शुभांगीताई काळंगे, दशरथअण्णा सातकर, आमचे डॉक्टर विकेश मुत्ता, मदन शेडगे, नवनाथ हारपुडे, गिरीश सातकर, मुन्ना मोरे, सगळे सातकर कंपनी. खरं तर आता सगळ्यांच्या नावाचा उल्लेख झाला असं समजा. गेल्या अनेक वर्षापासूनची खरं तर ही मागणी होती. मी लोकसभेचा सदस्य झाल्यानंतर याला मंजुरी घेतली आणि ती मंजुरी घेत असताना रेल्वे विभागानं त्याचा आराखडा तयार केला आणि तो आराखडा करत असताना जो मूळ गावातून रस्ता येतो आणि पुढं तो रस्ता जोडला जातो, खरं तर त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये अनेकांची घरं, दुकानं, बऱ्याचशा प्रॉपर्टी जात होत्या आणि म्हणून सातत्यानं स्थानिक नागरिक मागणी करत होते की नुकसान करून विकास करणं हा बरोबर नाही, बरोबर ना वेगळे जात. आणि मी त्यावेळेस देखील सांगितलं होतं की कुणाला नागरिकांना वेठीस धरून आपल्याला काम करायचं नाही. एक चांगलं काम करत असताना सगळेजण बरोबर पाहिजे आणि सगळ्यांच्या बरोबरीने आपल्याला एक चांगलं काम उभं करायचंय. तुम्हाला मी आवर्जून सांगतो, मी लोकसभेचा सदस्य झाल्यानंतर सर्वाधिक जास्त रेल्वेची कामं केली. जवळपास एकवीस अंडरपास मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये केले. चिंचवड पासून जर सुरुवात केली, चिंचवड पासून तुम्ही पाहिलं असेल, तळेगावचा अंडरपास असेल, शेलारवाडीचा अंडरपास असेल, जांभूळचा अंडरपास असेल, कामशेतचा अंडरपास असेल आणि पुढे गेल्यानंतर रेल्वे उड्डाण पूल, दोन रेल्वे उड्डाण पूल आपण या अगोदर लोणावळा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये पोल क्रमांक तीस आणि पोल क्रमांक बत्तीस मध्ये आपण मंजूर केले. परंतु लोणावळा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यावेळेस तत्कालीन जे त्यांचा निधी असतो, फंड असतो, तो भरावा लागतो रेल्वे विभागाला, त्यांचा जो हिस्सा असतो तो भरला नाही. जवळपास अडीच कोटी रुपयाचा तो निधी होता, तो भरला गेला नाही आणि म्हणून ते काम जवळपास तीन चार वर्ष लांबलं गेलं. आता परत त्याचं एस्टिमेट पण वाढलं, कॉस्ट पण वाढली आणि ते आता महापालिका नगरपालिकेने तो भरल्यानंतर त्याच्या कामाची सुरुवात होते. शेवट प्रत्येकाने त्याला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे.
अमृत भारत योजनेच्या अंतर्गत मावळ लोकसभा मतदारसंघातले सगळे रेल्वे स्टेशन, काही रेल्वे स्टेशन राहिले असतील परंतु बऱ्याचशा प्रमाणामध्ये रेल्वे स्टेशन आपण सुधार करण्याच्या हेतूने चालू काम चालू केले. चिंचवड रेल्वे स्टेशन असेल, आकुर्डी रेल्वे स्टेशन असेल, देवरोड रेल्वे स्टेशन असेल, तळेगाव रेल्वे स्टेशन, पुढं लोणावळा रेल्वे स्टेशन, खाली उतरला तो नेरळ रेल्वे स्टेशन आणि पनवेल रेल्वे स्टेशन, एवढी रेल्वे स्टेशन अमृत भारत योजनेच्या अंतर्गत आम्ही त्याच्यामध्ये घेतली आणि जवळपास तीनशे चारशे कोटी रुपयाचा निधी केंद्र सरकारचा त्याच्यामध्ये आणला. आपण या उड्डाण पुलाला मंजुरी घेतली होती, नागरिक इथले स्थानिक नागरिक विरोध करत होते घरं जात असल्या कारणानं, आणि म्हणून जांभूळचा अंडरपास करून घेतला आपण. काही त्रुटी राहिल्या असतील त्याच्यामध्ये, परंतु शेवट काम करणाराच माणूस चुकतो, जो काही काम करत नाही तो तो बिनचूक बरोबर असतो. त्यामुळे या परिसरामध्ये काम करत असताना मोठ्या प्रमाणावरती केंद्र सरकारच्या माध्यमातून काम आपण हाती घेतलं. तिसरा आणि चौथा ट्रॅक व्हावा या दृष्टिकोनातून मी सातत्यानं प्रयत्न करत होतो. लोणावळा ते पुणे लोकल सेवा सातत्यानं चालावी, मधल्या वेळेमध्ये लोकल चालू राहावी या दृष्टिकोनातून नागरिक मागणी करत होते, प्रवासी संघटना सातत्यानं मागणी करत होते आणि मी त्या हेतूने मी प्रयत्न केले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असताना त्यांनी त्याला खऱ्या अर्थानं मंजुरी दिली आणि देवेंद्र फडणवीस यांनी तो निधी उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये केंद्र राज्य सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये देखील त्याला ठराव पास करून दिलाय. आणि याच हेतूने राज्य सरकारचे पन्नास टक्के आणि केंद्र सरकारचे पन्नास टक्के जवळपास पाच हजार कोटी रुपयाचा तो प्रकल्प हा तिसरा आणि चौथा ट्रॅक आता त्याला मंजुरी मिळाली. दोन हजार सतराला मी त्याला मंजुरी घेतली होती. बघा तुम्ही आता दोन हजार सतरा ते इतके वर्ष झालेले, राज्य सरकारने त्याच्यामध्ये सहकार्याची भूमिका दाखवली नव्हती, परंतु आपल्या हक्काचं सरकार आल्यानंतर, आपलं सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थानं त्याला चालना मिळाली आणि ते काम आता मार्गस्थ आहे. येत्या काही दिवसामध्ये दोन चार वर्षामध्ये पूर्णत्वाला नक्की जाईल. शेवट काम करत असताना जे केंद्र सरकारच्या अधीनस्थ जे काम असतं त्याला थोडा वेळ लागतो आणि या तालुक्यामध्ये काम करत असताना प्रत्येक गावामध्ये खरं तर खासदारकीचा निधी पोहोचवण्याचं आपण काम केले मोठ्या प्रमाणामध्ये. मग पंचवीस पंधरा असतील किंवा नगर उत्थानमध्ये असतील अनेक निधी. मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो, पत्रकार मित्र वाघमारेंच्या समोर सांगतो, या राज्याची निर्मिती झाल्यानंतर जेवढे खासदार, मला कुणावरती टीका करायची नाही, जेवढे खासदार होऊन गेले आणि मी खासदार झाल्याचा कालावधी काढा, मी सर्वाधिक निधी मावळ तालुक्यामध्ये दिलेला आहे. जे सहा सात तालुके येतात आणि सहा विधानसभा येतात, त्या सात तालुक्यामध्ये सर्वाधिक निधी पोहोचवण्याचं काम कुणाला असं केलं असेल तर मावळ तालुक्यामध्ये. काय होतं, सातत्यानं माणसाने एखादी गोष्ट सांगत गेला तर माणसाला देखील खरं वाटू लागतं. गणपतीने दूध पिलं का नाही मला माहिती नाही, बरोबर नाही? पण लोकांनी पाजलं. एखादी गोष्ट आपण सातत्यानं सांगत गेलो. खासदारांनी काय केलं, खासदारांनी काय केलं, माझ्या लोकसभेच्या निवडणुकीला अनेकांनी आव उठवली आणि मी सांगितलं, मी जेवढं काम केलं त्या कामाच्या बाबतीमध्ये जेवढा निधी दिला त्याची सगळी पत्रकं मी घर टू घर वाटण्याचं काम केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना लोकांना मी सांगितलं, पण शेवट कसं असतं माहिती का, खोटं लवकर पचतं, खरं पचायला खूप वेळ जाते. आपण एखादी गोष्ट खोटी सांगितली, तुम्ही सांगा या इथं आंब्याच्या झाडाला चिंचा लागल्या, लोक लाईन लावतील, आंब्याचं झाड आहे त्याला चिंचा लागल्यात असं जर सांगितलं तर लोक पाहायला लाईन लावतील, पण आंबा आलाय त्या झाडाला आणि लवकर मोहर फुलला हे सांगितलं म्हणजे काय येतोच आंबा, त्याला काही हे नाही. आणि म्हणून सातत्यानं खोटं सांगितलं तर माणसाला खरं वाटू लागलं. मी तुम्हाला सांगतो, राजकारणामध्ये मला तीस वर्ष झाले. तीस वर्षामध्ये मी नऊ निवडणुका लढलो, पाच महापालिकेच्या, एक पण हरलो नाही, एक विधानसभेची, तीन लोकसभेच्या. आणि या नऊ निवडणुका लढवत असताना लोकांची विश्वासार्हता मी कायम ठेवलेली. चुकीचं बोलणं नाही, खोटं बोलणं नाही, कुणाचा अवमान करणं नाही, अरेरावी करणं नाही. कुठल्याही अधिकाऱ्यांनी सांगावं की आप्पा बारणेंनी बारा वर्षाच्या कालावधीमध्ये आरेतुरे केलं, चुकीचं काम सांगितलं. एखादी गोष्ट की माझ्या कार्यकर्त्याला ह्याला पन्नास हजार रुपये द्या, त्याला लाख रुपये द्याला, ही जाहिरात द्या, कधी सांगितलं नाही. मी तुम्हाला सांगतो, माझा कुणाचा ठेका नाही, माझा वाटा नाही, माझा कुणी ठेकेदार पण नाही. काय रामभाऊ हाय? आणि कोण काम करत असेल त्याच्याकडून एक रुपया पण घेत नाही. शेवट आपल्याला एक चांगलं काम करायचं, मी तुम्हाला सांगतो. आणि चांगलं काम करत असताना सत्य पटायला थोडा वेळ जातो. आपल्याला या संपूर्ण परिसरामध्ये काम करत असताना कान्ह्यामध्ये जवळपास दोन कोटी रुपयाचा फंड आपण आतापर्यंत दिला, रस्ता ड्रेनेजला. आणि जो कोणी मागणी करतो, खरं तर मावळ तालुक्या मावळ तालुक्यामध्ये विशेष प्रेम आहे मला, कारण कोणी काही सांगितलं, कितीतरी अफवा पसरल्या तरी मी सांगत होतो सगळ्यांना, काय रामभाऊ, कमीत कमी पाच हजाराचं लीड राहील, काही होऊ द्या, कुणी काही बोलू द्या, चार हजार आठशेचं लीड राहील. शेवट जो सर्वसामान्य माणूस आहे तो माणूस काम पाहतो, तो माणूस चारित्र्य पाहतो, तो माणूस त्या कामाला किंमत देत असतो. आणि म्हणून या संपूर्ण परिसरामध्ये काम करत असताना तुम्ही पहा, मी रेल्वे मंत्र्यांना भेटून अनेक रेल्वेविषयीच्या समस्या सातत्यानं सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज कान्ह्याच्या इथं एक अंडरपास करण्याच्या संदर्भामध्ये आपण मागणी केली होती, मी त्याचा सर्वे करायला लावला आणि तो सर्वे करत असताना तिथं पाण्याचा फ्लो जास्त आहे, पाणी जास्त येते आणि ते पाणी कशा पद्धतीने काढून देता येईल या दृष्टिकोनातून मी रेल्वेला विनंती केलेली आहे. पा एखादं काम करत असताना ते काम पूर्णत्वाला जात असताना पूर्णपणे झालं पाहिजे. मी वडगाव मावळला अंडरपास करायला घेतला, केशवनगरला जोडायला पाण्याचा फ्लो होता. मी अधिकाऱ्यांना सांगितलं तिथं सातत्यानं पाणी येते, जरी आपण अंडरपास केला तर लोक जाऊ शकणार नाही आणि म्हणून पाणी कशा पद्धतीने काढून द्यायचं ते पहिलं पाहिलं पाहिजे. ते दोन अडीच वर्ष काम रखडलं गेलं. आता मी त्याला ओव्हरब्रिजला मंजुरी घेतली. आता ओव्हरब्रिजला मंजुरी घेतल्यानंतर त्याचंही भूमिपूजन केले, ते काम आता थोड्या दिवसात चालू होईल. वडगाव ते केशवनगरला जोडणारा एक चांगला मार्ग त्या ठिकाणी ओव्हरब्रिजच्या माध्यमातून होतोय. जसा कान्हे फाटा तो हा सगळा एम I D सीचा परिसर आहे. या एम I D सीच्या परिसरामध्ये हेवी व्हेकल जातात, मोठ्या ट्रक जातात किंवा लोक जातात आणि यांना सुविधा प्राप्त करावी या दृष्टिकोनातून या ब्रिजच्या रेल्वे ब्रिजच्या कामाला गती देण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून करतोय. परंतु स्थानिक नागरिकांना त्याची झळ मोठ्या प्रमाणावरती बसत होती आणि म्हणून हे काम आपण नव्यानं सर्वे करून, नव्यानं ॲक्विशन करून, ही जागा ॲक्विशन करून हे काम करतोय. आता ॲक्विशन केल्यानंतर काहींची मागणी केला अधिकचा मोबदला मिळावा, या बाबतीमध्ये मी प्रशासनाशी बोलतोय, मला या अगोदर देखील सांगितलेले, प्रशासनाशी बोलतोय. आपण समंजसाने मार्ग काढून त्याच्यामध्ये जेवढी मदत करता येईल तेवढी मदत मी करण्याचं काम करतो. मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस रिंग रोड होत होता त्या ठिकाणी इंदोरीचे शेतकरी आले, इंदोरीचे शेतकरी आले, त्यांना वाढीव भाव पाहिजे होता, वाढीव मोबदला पाहिजे होता. सगळं ॲक्विशन झालं, सगळं झालं असताना आपण शिंदे साहेबांना भेटवलं, ते अधिकच वाढीव दिले. खेडमध्ये तर अगदी अंतिम टप्प्यात होतं खेडला. मी प्रत्येक गुंठ्याला म्हणजे एकरी जवळपास वीस लाख रुपयाचा अधिकचा भाव त्यांना द्यायला लावला. तो माझ्या मतदारसंघामध्ये येत नाही, परंतु ते काम केलं. तळेगाव, चाकण, शिक्रापूर या रस्त्याच्या बाबतीमध्ये तो खरं तर केंद्र सरकारकडे होता, परंतु लँड ॲक्विशन करणं हे राज्य सरकारची जबाबदारी असते आणि लँड ॲक्विशनला मोठा पैसा लागत असल्यामुळं राज्य सरकारने त्याच्यामध्ये सहमती दाखवली नाही. ते टेंडर पण झालं, केंद्र सरकारने काढलं आणि नंतर सांगितलं की राज्य सरकार म्हणलं की आम्ही तो रस्ता करतो आणि मग त्याला बराच वेळ गेला. आता M S I D C या यांच्या माध्यमातून जवळपास ते काम चार हजार कोटीचं काम, अडीच हजार कोटीचं काम आपल्या परिसरामध्ये पुढे ते खेडमध्ये गेल्यानंतर पुढे ते कामाची किंमत वाढते. ते काम आपण आता त्याच्या निविदा प्रक्रियेमध्ये आहे आणि ती निविदा प्रक्रिया देखील पूर्ण होईल. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेले पत्रकार मित्र विचारतात, अनेक नागरिक विचारतात, चाकण तळेगाव चाकण शिक्रापूर या मार्गाचं काम झालं, काय झालं मी तुम्हाला सांगतो. त्या टेंडर प्रक्रियेमध्ये ते काम आहे, पुढच्या काही दिवसामध्ये ते टेंडर बिंडर होऊन पूर्णत्वाला जाईल आणि ते काम मार्गी लागलेले. याच पद्धतीने सेंटर पॉईंट देवरोडच्या पासून तर चांदणी चौकापर्यंत माझ्या मतदारसंघामध्ये साडेआठ किलोमीटरचा आपण केंद्र सरकारच्या माध्यमातून साडेआठ किलोमीटरचा ओव्हरब्रिज करतोय. नितीनजी गडकरी यांनी त्याला सहकार्य केलं, सहा हजार कोटी रुपये त्याला आपण जवळपास केंद्र सरकारच्या माध्यमातून आणलेले. याच पद्धतीने मी मागणी करतो केलेली की या लोणावळ्यापासून तर देवरोड तळेगाव पर्यंत हा रस्ता एन एच फोर पहिला पूर्वीचा तो केंद्र सरकारकडे होता, राज्य सरकारने तो ताब्यात घेतला. राज्य सरकारने वरसुली आणि सोमाटणे त्या ठिकाणी दोन टोल लावले आणि ह्याची देखभाल दुरुस्ती राज्य सरकारकडे केंद्राकडे नाही. आणि म्हणून माननीय एकनाथजी शिंदे यांच्या पाठीमागे लावलो. कारल्याला मोठ्या प्रमाणावरती अपघात होतात आणि जवळपास अडीच अडुसष्ट कोटी रुपयाचा ओव्हरब्रिज ला मंजुरी मिळाली, त्याचं आता टेंडरिंग होईल, ते काम देखील मार्गस्थ लावते. आणि त्याच पद्धतीने रिंग रोड जो होतोय त्या तळेगावला जाणाऱ्या रस्त्यावरती आपण त्याचं वेगळ्या प्रकारचं डिझाईन केलेलं आहे आणि त्या ठिकाणची जरी ट्रॅफिक पुढच्या कालावधीमध्ये दूर करण्याचं काम करतो. याच पद्धतीने जिथं जिथं मागणी करतात नागरिक ती मागणी पूर्ण करण्याचं पूर्ण करण्याचं काम आपण करतोय. खरं तर या तालुक्याने खूप मोठं प्रेम मला खरं तर दिलं. आज आपण त्रेचाळीस कोटी रुपयाचा हा अंडर ओव्हरब्रिज या ठिकाणी बांधतोय. जवळपास त्रेपन्न कोटी रुपयाचा ओव्हरब्रिज मळवलीचा बांधतोय. तिथं आता मी इथून तिकडे जाऊन भूमिपूजन करणार आहे. तर याच पद्धतीने मळवलीला देखील अनेक पर्यटक येतात, देवळे असेल, कुठं भाजी असेल, या गावामध्ये जाणाऱ्या नागरिकांना सातत्यानं रेल्वेच्या गेटवरती थांबावं लागत होतं. आता केंद्र सरकारने, मोदी सरकारने, रेल्वे मंत्री वैष्णवजींनी हे केलंय की सगळे गेट बंद करणं, गेट पूर्णतः रेल्वे गेट बंद करून फ्री सिग्नल रेल्वे कशी चालेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना जाहीरपणे माझं आव्हान राहील की या परिसरामध्ये ज्या ज्या भागामध्ये या अंतर्गत सुविधाच्या बाबतीमध्ये आपली जी काही मागणी असेल ती पूर्ण करण्याचं काम आपण नक्कीच करू. केंद्र सरकार आणि राज्य सरकार एका विचाराचे. केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजीच्या नेतृत्वाखाली सरकार एक चांगल्या पद्धतीने काम करते. राज्यामध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली अजितदादा असेल, एकनाथभाई शिंदे असतील, हे चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि म्हणून एक विचारानं या परिसराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला चांगलं काम उभं करायचंय. तुमची सगळ्यांची मदत सहकार्य हे पुढच्याही कालावधीमध्ये पाहिजे. त्या त्रुटी त्या दूर करू. शेवट समंजसानं कुठलाही मार्ग निघतो, परंतु तुमच्यावरची जबरदस्ती करून कुठला मार्ग होणार नाही. मला मी लोकसभेचा सदस्य, मला जर करता करायचं झालं असतं तर म्हणलं असतो लँड ॲक्विजिशन करून टाका, हाय तसा करून टाका, बरोबर का नाही? लँड ॲक्विजिशन केली असती, पोलीस फाट्यात पाडली असती घरं, पण त्याला ते ते काम बरोबर नाही. आणि म्हणून लोकांच्या सहमतीने लोकांना जे पाहिजे ते काम लोकप्रतिनिधींनी केलं पाहिजे. शेवट लोकांना नाराज करून, त्यांच्यावर जबरदस्ती करून ह्या सगळ्या प्रक्रिया आपण करता कामा नये. आणि म्हणून या संपूर्ण परिसरामध्ये तिसरी टर्म मला तुम्ही काम करण्याची संधी दिली आणि सगळं काम करत असताना तुमचं सहकार्य, साथ सातत्याने मिळाली. राजकारणात निवडणुकीत काय होतं ते जाऊ दे आता निवडणुकीला, परंतु आपल्याला चांगलं काम उभं करायचंय आणि त्या चांगल्या कामाला तुमची सगळ्यांची साथ हवी, एवढंच या निमित्तानं सांगतो. पुनश्च एकदा तुम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, सगळ्यांचं मनस्वी आभार देखील व्यक्त करतो, शुभेच्छा देखील देतो. आमचे रेल्वेचे सगळे अधिकारी रेल्वे विभागाचे, त्यांनी वेळोवेळी सहकार्याची भूमिका दाखवली. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी स्वतः रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी आम्ही रेल्वेने प्रवास केला या सगळ्या परिसरामध्ये आणि जागोजागी जिथे जिथे त्रुटी आहेत आम्ही लोणावळा एक चांगल्या प्रकारचं रेल्वे स्टेशन बनवतोय, त्याचं काम आता पूर्णत्वाला जाते. पार्किंगची व्यवस्था नव्हती, तिथं मी पार्किंग जागा उपलब्ध करून पार्किंग त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेली. त्यामुळं कार्यक्रमाच्या माध्यमातून हे मला तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की शेवट लोकप्रतिनिधी म्हणून काय केलं, परत मला विचारते तुम्ही काय केलं, तर मला सांगावं लागतं की मी हे केलं. मी जास्त जाहिरातबाजी करत नाही वाघमारे, माझा स्वभाव नाही करत होतो. आणि मला माहिती आहे की माझ्या इकडं माझ्या बरोबर लोक आहेत, मतदार आहेत, त्यामुळं चिंचवड पिंपरीमध्ये माझ्या राजकारणाची सुरुवात झाली. लाख लाख मतं एका विधानसभेला मला लीड देतात, तीस वर्षे देतात. त्यामुळं शेवट आपण चांगलं काम केलं तर चांगलं काम चिरकाल राहतं. काही कामं काही काही कामं क्षणिक असतात आणि आपल्याला लांब पल्ल्याचा रेल्वे मार्ग गाठायचा आहे, त्यामुळं ह्या मार्गावरती सगळी कामं पूर्ण होईल. नाण्याचं तुम्ही मला सांगितलं, नाण्याचा सर्वे मी करायला लावलेला आहे. नाण्याचा सर्वे आता पूर्णत्वाला आल्यानंतर येत्या काही दिवसामध्ये त्याचं देखील निवेदन निघेल. त्याची लँड ॲक्विजिशन प्रक्रिया आहे पुढच्या भागाची, नाण्याच्या परिसरामध्ये, कामशेतपासून पुढे जाणाऱ्या परिसरामध्ये. मी ब्रिज करत असताना, अंडरपासचा ब्रिज करत असताना आता वाघमारे पत्रकारांनी विचारलं म्हणून सांगतो, कामशेतचा अंडरपास केला तिथं पाणी भरत होतं. मी दोन तीन वेळा लोकसभेत हा प्रश्न उपस्थित केला, रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं की आता पाणी उपसायची प्रक्रिया पण केली, लोकांच्या सोयी होतात बघा. एखादी एखादं काम करत असताना त्यामध्ये काहींच्या गैरसोयी देखील होतात, ते नाकारून चालणार नाही. पण बऱ्याचशा प्रमाणामध्ये ऐंशी टक्के लोकांना सोयी झालेल्या आहेत आणि त्या सोयी देणं हा लोकप्रतिनिधीचं काम आहे. आणि म्हणून एक चांगलं काम आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून उभं राहतंय. रेल्वेचे तर मी प्रचंड कामं केली, तुम्हाला सांगतो. पनवेल कर्जत रेल्वे मार्ग पूर्ण केलाय, आता त्याचं नव्वद टक्के काम पूर्ण झालंय. पनवेल ते उरण रेल्वे चालू केलेली आहे. आता नवीन एक सर्वे आपण केलेला आहे की नवीन एअरपोर्ट होतोय तिथनं मुंबई पुण्यापर्यंत फास्ट ट्रेन चालवण्याचा, त्याचा सर्वे आता पूर्णत्वाला गेलाय आणि तो जर झाला तर नवीन मार्ग, रेल्वेचा मार्ग देखील तयार होतोय. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये रेल्वे विभागाने तळेगावपासून चाकणच्या परिसरामध्ये एक सर्वे केलेला आहे तिकडनं रेल्वे काढण्याचा. तिथे नागरिकांचा विरोध आहे, पण मी नागरिकांना सांगितलं आपण एकत्रपणे बसून रेल्वे मंत्र्याला मध्यंतरी मी भेटलो, त्यांना त्यांच्याशी बोललो. सुनील आगवणे आमचा इथं आहे, त्यावेळेस बोललो, त्यांनी मला सांगितलं की स्थानिक पातळीवरच्या अधिकाऱ्यांना तुम्ही भेटून त्यांच्याकडून तो बदल करून आणा आणि नंतर माझ्याकडे आल्यानंतर मी त्या बाबतीमध्ये नक्कीच निर्णय घेतोय. रेल्वे खरं तर शक्यतो मार्ग बदलत नाही. ज्यावेळेस भंडारा डोंगराच्या भेदून हैदराबाद रेल्वेचा सर्वे पूर्ण झाला आणि तो मार्ग पूर्ण होणार होता, बाळासाहेब काशीद माझ्याकडे आले आणि मी आम्ही दोघं रेल्वे मंत्र्याला जाऊन भेटलो. आम्ही त्यांना सविस्तर सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि रेल्वे भंडारा डोंगर भेदून मार्ग करण्याचा बदल करण्याचं काम रेल्वे मंत्र्यांनी केलं. त्याच पद्धतीने रिंग रोड होत होता, त्यावेळेस मी शिंदे साहेबांना जाऊन भेटलो. शिंदे साहेबांना सांगितलं की शेवट ते आमचं श्रद्धास्थान आहे, जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणजे आमचे त्या विश्वाचे महाराज आहेत, म्हणून मी म्हणलो की हा मार्ग करणं योग्य नाही. अधिकाऱ्यांना बोलून त्यांनी ठामपणे सांगितलं मार्ग नाही झाला तरी चालेल तो रिंग रोड, पण भंडारा डोंगर भेदून कुठलं काम करायचं नाही. आणि मार्ग बदलला आम्ही. आता काही लोकांच्या नंतर मार्ग बदलल्यानंतर काही जमिनी गेल्या, आता ते देतच शिवाय मला हरकत नाही, पण शेवट श्रद्धास्थान आहे, कुणाचं नाही कुणाचं तरी नुकसान होणारच, एकाचं नाही तर दुसऱ्याचं नुकसान होणार, परंतु शेवट दळणवळण हे खूप महत्वाचं आहे. आज पाहतो आपण रस्त्यावरती प्रचंड ट्रॅफिक वाहतूक आहे आणि त्या वाहतूक सोडवण्यासाठी अशा मार्गांची जरूर आहे. आणि म्हणून मेट्रो सारखा मार्ग आता भविष्यामध्ये तो लोणावळ्यापर्यंत पण जाईल. आता तो जवळपास किवळ्यांना चौकात आलेला आहे. रेल्वे पूर्णपणे फिरवण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून मी देखील त्याच्यात प्रयत्न करून पिंपरी चिंचवड ते चाकणपर्यंत रेल्वे फिरवतोय. पुढचा मार्ग आपला लोणावळ्यापर्यंत राहील. म्हणून तुम्ही आताही लक्षात ठेवा की पुढं तुमच्याच याच मार्गावरून मेट्रो देखील आली तर काही नवल वाटायची काही आवश्यकता नाही. शेवट जेवढा परिसर वाढतोय त्या परिसरामध्ये सुविधा देणं सुविधा देणं, ती वाहतुकीची असेल पाण्याची असेल ती करण्याचं काम आपण करतोय. प्रचंड मोठा हा परिसर वाढतोय. तुमच्या जागेला सोन्यापेक्षाही जास्त भाव येणार आहे. म्हणजे आपण तो सोन्याचा भाव आला, सोन्यापेक्षाही भाव जास्त येणार आहे. सोनं काहीच नाही राहणार. त्यामुळे जागा विकू नका. या जागा खरं तर तुमच्यासाठी आपल्या पुढच्या भावी पिढीसाठी खूप हे ठरतील. आपल्यातलेच काही येतात एजंट, हा एवढा भाव देतो, तिथं डेव्हलपमेंट करतो, थोडं आपल्याला गरजेपुरतं आपण काही केलं तर ठीक आहे, परंतु आपली ही काळी आई या दृष्टिकोनातून जमिनी राखून ठेवा. हा प्रचंड परिसर वाढणार आहे आणि ह्या परिसराला प्रचंड किंमत येणार आहे, मी तुम्हाला सांगतो. कारण रिंग रोड झाल्यानंतर आणि हा नवीन रेल्वे मार्ग झाल्यानंतर आता एअरपोर्ट माझ्याच मतदारसंघामध्ये चालू झाले. पंचवीस डिसेंबरला अधिकृतपणे त्याचे उड्डाणं होतील. माननीय पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं उद्घाटन देखील झाले. म्हणून हा प्रचंड हा वाढणारा परिसर आहे. मावळला सर्वाधिक महत्व या राज्यामध्ये येणारे एवढं मात्र लक्षात ठेवा. माझे शब्द तुम्ही लक्षात ठेवा. येणारा काळ तुम्हाला नक्की सांगेल. तुम्ही आला, तुमचं सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आपण एक निवेदन आहे ते आपण त्याचा स्वीकार करावा. तसेच युवा सेना उपजिल्हा युवा सेना जिल्हा प्रमुख आमचे सहकारी गिरीश बापू सातकरी यांचा आज वाढदिवस आहे. त्या ठिकाणी केक कापून त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहे. तसेच आमदार मावळ व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने आभार मानण्यासाठी मी माजी उपसरपंच दिनेश सातकरी यांना विनंती करतो की आपण आभार मानावं.